विद्यार्थ्यांनी शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता चौथीचा जो दुसरा घटक आहे संतांची कामगिरी, या संतांची कामगिरी या पाठाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पहा, विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा स्वाध्याय आहे. विद्यार्थी या व्हिडिओमध्ये पाहून व्यवस्थित आपला स्वाध्याय पूर्ण करू शकतात. पहा, प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. संत नामदेव टिंबटिंबचे निस्सीम भक्त होते, तर संत नामदेव हे विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यानंतर दुसरी रिकामी जागा आहे पहा, ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्यात पुण्याजवळील टिंबटिंब येथे जिवंत समाधी घेतली. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. त्यानंतर संत तुकारामांनी आपल्या वाटणीचे कर्ज खते टिंबटिंब नदीमध्ये बुडवले, तर इंद्रायणी नदीमध्ये. संत तुकारामांनी आपल्या वाटणीचे कर्ज खते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. त्यानंतर समर्थ रामदासांनी बाल उपासनेसाठी ठिकठिकाणी टिंबटिंबची मंदिरे उभारली, तर हनुमानाची मंदिरे उभारली. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे पहा, एका वाक्यात उत्तरे लिहा. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? पहा, त्याचं उत्तर आहे श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष जातीपातीचे हे भेदभाव मान्य नव्हते. पहा, म्हणजे एका वाक्यात उत्तर लिहायचं होतं, श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते, तर श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष जातीपातीचे भेदभाव मान्य नव्हते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? तर त्याचं उत्तर आहे संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. त्यानंतर पहा, म्हणजे संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला, तर संत नामदेवांनी लोकांच्या मनामध्ये धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. त्यानंतर ई आहे पहा, संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? तर त्याचं उत्तर आहे संत एकनाथांनी लोकांना कोणताही उच्चनीच भेदभाव मानू नका, प्राणीमात्रावर दया करा असा उपदेश केला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? पहा, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला, तर समर्थ रामदासांनी लोकांना सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयांचे हा संदेश दिला. पहा, म्हणजे या ठिकाणी हा दुसरा प्रश्न आपला संपलेला आहे. आता शेवटचा तिसरा प्रश्न पहा, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. संत ज्ञानेश्वर झोपडी दार बंद करून का बसले? पहा, संत ज्ञानेश्वर झोपडीचे दार बंद करून का बसले, तर त्याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना त्यावेळचे लोक संन्याशाची मुले म्हणून नावे ठेवत व छळ करत. एकदा ज्ञानदेव भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण त्यांना कुणी भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागल्याने त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले, म्हणून ते झोपडीत आले व झोपडीचे दार बंद करून बसले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला?
पहा, त्याचं उत्तर आहे, संत तुकारामांनी लोकांना दया, क्षमा, शांती याची शिकवण दिली. समतेचा उद्देश केला. रंजल्या गांजल्या लोकांना जो आपलेसे करतो तोच खरा साधू असतो, त्याच्याच ठिकाणी देव असतो असे समजावे, हा संदेश लोकांच्या मनावर बिंबवला. अशा पद्धतीचा हा जो इयत्ता चौथीचा संतांची कामगिरी आहे, या संतांची कामगिरी या पाठाचा जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या म्हणजे इयत्ता चौथीच्या त्याचबरोबर तिसरीचे जे पाठ आहेत त्या पाठाचे स्वाध्याय पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे V P N गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी जे सर्व स्वाध्याय आहेत ते सर्व स्वाध्याय विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक सो सोयीस्कर व्हावं आणि एक चांगला स्वाध्याय विद्यार्थ्यांनी लिहावा याच्यासाठी हे व्हिडिओ आपण आपल्या V P N गुरु या चॅनलवरती त्या ठिकाणी प्रसारित करत असतो. नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.